पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते कल्याणराव काळे यांनी केली मागणी. उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात येत असलेल्या पाण्यामुळे भीमा नदीला पूर आलाय. या पुरात पंढरपूर तालुक्यातील नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. केळी, ऊस आणि इतर फळपिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी, अशी मागणी कल्याणराव काळे यांनी महसूल विभागाकडे केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचंही काळे यांनी सांगितलंय. यावेळी कृषीराज शुगरचे चेअरमन गणेश पाटील, सहकार शिरोमणीचे संचालक मोहन नागटिळक, परमेश्वर लामकाने, अरुण भोई, बिभीषण पवार, विश्वास उपासे, समाधान उपासे, यशवंतराव चव्हाण पतसंस्थेचे चेअरमन शहाजी साळुंखे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पंढरपूर तालुका अध्यक्ष अनिल नागटिळक, सीताराम सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक उत्तम नाईक नवरे, विकास नागटिळक, पांडुरंग कौलगे, रामभाऊ कौलगे, पिराची कुरोलीचे सरपंच तुकाराम माने, देवडे गावचे सरपंच सोमनाथ झांबरे, गणेश शिंदे, नारायण शिंदे, ज्ञानेश्वर झांबरे, दत्तात्रय झांबरे, खेडभोसेचे सरपंच संजय देवळे, बंडू पवार, सिद्धेश्वर पवार, विकास पवार, सदाशिव पवार, पांडुरंग पवार, अनंत घालमे, ज्ञानेश्वर नागटिळक, श्री नागटिळक, गोरख चव्हाण, शरद पवार उपस्थित होते. पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली गावातील भुई वस्ती येथील नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांचा संसार उघड्यावर पडला. महसूल विभागानं नदीकाठच्या गावातील पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून भरपाई देण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या प्रसंगी पिराची कुरोली, वाडी कुरोली, शेळवे, खेडभोसे, खेडभाळवणी, होळे, देवडे, पटकुरोली, शिरडोन या गावांना भेटी देऊन पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली.